काहीच होत नाही.
पाण्याच्या मणक्यात.
त्याच्यामुळं काय होतं, हाताला मुंग्या येणं, हे येणं चालू राहतं.
हम्म.
तर आम्ही याच्यासाठी व्हिडिओ काढतो, घरी शिकावं पेशंटने, बघावं आणि करावं.
हम्म. नाही, आता मी आहे ना कोणते येडो बिडो सगळं मला पूर्ण डाउनलोड करू शकतो.
वरचे 100 रुपये घेण्यापेक्षा ते माझ्यावले का ड्रॉप. शोल्डर खाली उशी ठेवणे, पूर्ण मान मागे यायला पाहिजे. जीभ बाहेर काढायला सांगायला पाहिजे त्यांना. जीभ बाहेर काढा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. व्हेरी गुड, खूप छान. हा, नाकाने श्वास घ्या, तोंडाने सोडा. Once more. असं 3 वेळेस करायचं. नाकाने श्वास घ्यायचा, तोंडाने सोडायचा. हा, आता मी नस्य केलं, पंचकर्म केलं, नाकात औषधी तेल टाकलं, आलं का बाहेर नाकातून?
हम्म. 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 नाही.
नाही. 10-10 थेंब टाकले, एक थेंब नाही आलं.
नाही.
तोंडातून आलं, घशात अटकलं नाही.
नाही. नाही.
गेलं कुठं?
हम्म.
शिरोद्वार नस्य. शिर म्हणजे डोकं.
हम्म.
हे डोकं नीट करायचं असेल, मानसिक आजार नीट करायचा असेल तर त्याचा द्वार नाक आहे. नाकातून ट्रीटमेंट पाहिजे. आजकाल बरेच लोक STRESSमुळे बीपी होतो सर, शुगर होती, थायरॉइड होतं, वजन वाढतं, STRESSमुळे बरेच आजार होऊ राहिले.
हम्म. हम्म.
आणि आपण यांच्यासाठी कशासाठी केलं? यांना सर्वायकलचा त्रास आहे, हाताला मुंग्या येतात पूर्ण, इथं नर्वचा त्रास आहे, नसेचा त्रास आहे.
हम्म.
मग ते तेल नाकातून जाता जाता नाक नीट करल. सर्दी, शिंका किंवा डिव्हेटेड नेसल सेप्टम म्हणजे ज्याचं नाकाचं हाड वाढलंय किंवा ज्याचा गंध येत नाही, कोरोनामध्ये बऱ्याच लोकांना गंध येत नव्हता, ते सुद्धा नीट करेल. जाता जाता त्याला मग डोकं म्हणजे चिडचिडपणा, राग, मायग्रेन, ज्याचं अर्ध डोकं दुखतं किंवा पूर्ण डोकं दुखतं, मग खालित्य पालित्य, केस गळणे म्हणजे खालित्य, केस पिकणे म्हणजे पालित्य, मग डोकं दुखणं, मग नंतर हे तेल इथून इथं हे आतून मणक्याची झीज भरून काढून, आतून मणक्याची झीज भरून काढून हे नस्य, शिरोद्वारा नस्य म्हणजे डोक्यातून तो जो मार्ग आहे, नाकातून मार्ग आहे डोकं नीट करायचं म्हणलं, पण आपल्याला ते तेल डायरेक्ट इथून इथं गेलं, इकडले झीज भरून काढायची. इथं कोणतंच असं ट्रीटमेंट नाही शास्त्रात. सर्वात एक नंबरचं पंचकर्म नस्य या अजून आतापर्यंत कोणती ट्रीटमेंट नाही की नाकातून ट्रीटमेंट करायची डोक्याची, मणक्याची, सगळ्यात एक नंबरची ट्रीटमेंट आहे. फक्त सकाळी 6 वाजता उठायचं रोज आणि 5 मिनिटं करायचं.
हम्म.
आता आपण असं
आता बरोबर फ्रेश
बरं वाटलं, फ्रेश वाटलं, एकदा हसले ते एकदम. असं लगेच ट्रीटमेंट केलं गेलं एकदम माणूसच फ्रेश व्हायला पाहिजे.
नाही, आता फ्रेश गायकवाड.
चला, नाव सांग. गायकवाड. तुम्हाला त्रास किती दिवसापासून आहे?
मला 10-12 वर्षापासून.
10-12 वर्षापासून यांना त्रास आहे, पण यांचं निदानच झालं नव्हतं. विषय असा आहे,
कोपरगाव.
संगमनेर, कोपरगाव बरेच फिरले, नाही का?
हम्म. नगर.
खूप फिरले 10-12, हा, एकही ठेवला नाही म्हणते, पण 10-12 वर्षाचा आजार मी 10 मिनिटात त्यांचं निदान केले आणि आता त्यांना मी सांगितलं काय कशामुळे होऊ राहिले सगळं.
हाडका दवाखाना तर एक नाही ठेवला.
आता त्यांची आपण ट्रीटमेंट केली आहे, चालू आहे, पहिला दिवस आहे त्यांचा सरांचा. धन्यवाद. चांगला. ओके, हा व्हिडिओ नस्येचा ग्रुपवर टाकला, व्हायरल केला, तुम्हाला चालेल का?
हम्म, हम्म.
येस किंवा बास, ठीक आहे, नो प्रॉब्लेम.
चालेल चालेल.